देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण व वृक्षारोपण. देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयात आज सकाळी उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी देगलूर बिलोलीचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर, तहसीलदार भरत सूर्यवंशी, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पोलीस प्रशासन, कार्यालयीन कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर पोलीस प्रशासनाकडून उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांना सलामी देण्यात आली. राष्ट्रगीताच्या गजरात व देशभक्तीपर वातावरणात कार्यक्रम पार पडला. यानंतर उपजिल्हाधिकारी अनुप पाटील व आमदार जितेश अंतापूरकर यांच्या हस्ते उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणाचा संवर्धनाचा संदेश देत उपस्थित मान्यवरांनी वृक्षारोपणाचं महत्त्व अधोरेखित केले. या सोहळ्याचं आयोजन उपजिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय व पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कार्यक्रमाचं संचालन कार्यालयीन कर्मचारी यांनी केले, तर शेवटी उपस्थित पाहुण्यांचे आभार प्रदर्शन तहसीलदार भरत सूर्यवंशी यांनी मानले.